वाराणसी येथे एकूण 84 घाट गंगा नदीच्या काठावर असून काळभैरवचे मंदिर पाहून आम्ही हे घाट पाहायला निघालो. तसं इथे जवळजवळ एक 50 ते 60 पायऱ्या उतरून खाली जावं लागतं आणि नंतर नदीच्या काठावर होड्या उभ्या असतात. तर आम्ही तिथे गेल्यानंतर काही लोकांना स्नान करायचं होतं, त्यांच्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर मग आम्ही होडीतून हे 84 घाट पाहायला गेलो. काही काही राजांच्या नावावर तसेच शिवाजी महाराजांचा येथे घाट आहे, तसेच दशाश्वमेध घाट आहे, त्याप्रमाणे डोंबाचा घाट आहे, मणिकर्णिका घाट आहे. तर असे विविध घाटाला नावं दिलेली आहेत आणि आपल्याला नावाडी फिरत असताना नावेतून हे घाट दाखवतो. तसेच आपल्याला मध्यवर्ती नदीच्या गेल्यानंतर आपल्याला गंगेचं पाणी भरून घेता येतं. तर हा नदीतून जो प्रवास आहे घाट पाहण्याचा तो अतिशय उत्कृष्ट आणि नयनरम्य असा प्रवास आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण तिथे बोटीतून हे घाट पाहण्यासाठी निघालो. पण सगळे घाट बघायला जाणार आहे बोटीनं. तर कुणाला इथं आंघोळ करायची असेल तर तुम्हाला आम्ही एक 15-20 मिनटं देणार आहे आणि बाकी सगळे तिथं थांबतील त्यांच्या आंघोळी होईपर्यंत. आणि मग बोटीनं आपण सगळे 64 का 65 घाट बघायचे आहेत आणि मग मुख्य काशी विश्वेश्वर मंदिराच्या घाटावर उतरणार. तिथून आपल्याला कॉरिडॉर केलेला आहे ना, कॉरिडॉरनं डायरेक्ट नदीवरून असा रस्ता केला आहे डायरेक्ट देवळात जायला. त्या रस्त्याने जाणार. तिथं दोन विभाग होतील, जे पास देऊन बघणार आहे त्यांचा वेगळा आणि बिन पासवाले वेगळे. हे सगळं तिथे गेल्यावर करायचं. आता बोटीत सगळ्यांनी तुम्ही बसल्यानंतर तो बोटवाला काय सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. जर तुमचं दुर्लक्ष आपापसात बोलत बसला तर हा घाट कुठला आहे ते तुम्हाला कळणार नाही. सगळ्या राजांच्या नावानं आहेत, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा घाट आहे, सगळ्यांचे घाट आहेत, सयाजीराव गायकवाड. तर ते तुम्ही जर बोलत बसला एकमेकाशी बोटीत तर तुम्हाला तो माणूस काय सांगतोय ते कळणार नाही. आणि मधल्या वाटेत तुम्हाला पाणी भरून घ्यायचं, ज्यांना पाहिजे पाणी भरून घ्यायचं नदीचं आपण मधोमध घ्या. आंघोळ आता तुम्हाला आम्ही त्या घाटावर नेणार. चला.
आपण आले पंचगंगा घाटात.
हां,
हे पंचगंगा घाटाचं नाव आहे. तिथं तुम्हाला कोणाला आंघोळ करायचं असेल तर 20 मिनिटं जाणार आंघोळ करायला,
हां, तेवढ्यात तुम्ही कपडे बदलून तयार व्हा.
कपडे चेंज करायची. बोट बोलवलेलं आहे, त्या बोटीत बसायचं सर्वांनी. बोट बसल्यानंतर 84 घाट फिरवतात.
अहो ह्या बाजूला या म्हणतायत, ह्या बाजूला या. अहो ह्या बाजूला या, इथनं सोपं आहे.
अहो इकडनं चढा म्हणल्यात.
हां,
नाव सांगा.
मोठ्यानं बोला की.
सरस्वती आनंदराव पाटील. अक्काताई दादासाहेब चव्हाण. बाळाबाई मारुती शितोळे. उज्ज्वला संपतराव हजारे. वैजयंत बाबुराव पुकळे.
बाबुराव पुकळे. तुम्हाला हा ह्या व्हिडिओना माणसं कोण आहे ते कळतं.
संपत हजारे. संपत हजारे.
सुनीता संजय शिंदे.
नाही, तुमचं नाव फक्त वैयक्तिक.
नाव अश्विनी.
सौ अपर्णा दिलीप वाळिंबे.
हो, नाव घ्या.
दिलीप वाळिंबे. बसले बोटीत. दिलीप कुलकर्णी.
अमृता दिलीप मीरा गोविंद गोसावी.
गंगेमध्ये बोटीत बसले. हा, अगदी तुम्ही डीजी कुलकर्णी. ऐकू येते का?
हां, ते त्यांच्याकडे द्या, पारगावकरांच्या.
नीलम
बोला बोला.
मधुकर कुलकर्णी.
हां.
विलास कुलकर्णी.
वृषाली विलास कुलकर्णी.
हां.
वा, खूप छान आहे. बघण्यासारखा सीन आहे. आहे, खूप छान आहे.
आपला देरस नकोस नौके परत फिरू ग, नकोस नौके ऊर भरू. तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा की मी सांगतोय ते. नकोस नौके परत फिरू. नाही, तुम्ही सांगा, आम्ही म्हणतो. हा, मला माहित, मी सांगतो. नकोस नौके परत फिरू म्हणा.
नकोस नौके ऊर भरू, श्रीरामाचे नाम घ्यावया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी, जय जय राम.
जय गंगे
जय गंगे जय गंगे
जय गंगे जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी.
गंगा आली रे अंगणी,
गंगा आली रे अंगणी.
पिकून पिवळी अंगणी, पिकून पिवळी झाली भात, पिकून पिवळी झाली भात,
पिवळी झाली
सौख्याच्या अंगणी गंगा, गंगा आली रे अंग.
काय बाटली भरल्या ते आहे तर घेतलेलं ते काय हे
जॅकेट घाला, जॅकेट घाला. अहो कोणाला दिलेलं नाही सगळ्यांना, थोडीच दिले.
ज्यांना पोहायला येते त्यांना जॅकेट दिले, ज्यांना पोहायला येत नाही त्यांना जॅकेट दिले.
पाणी घ्यायसाठी बोट थांबवणार आहे.
आपल्या पाण्याच्या बाटल्या काढा, पाण्याच्या बाटल्या.
पारगावकरांच्याकडे दे. एका बाजूला
काढा.
जॅकेट घाला, जॅकेट घाला. अहो कोणाला दिलेलं नाही सगळ्यांना, थोडीच दिले.
ज्यांना पोहायला येते त्यांना जॅकेट दिले, ज्यांना पोहायला येत नाही त्यांना जॅकेट दिले.
पाणी घ्यायसाठी बोट थांबवणार आहे.
आपल्या पाण्याच्या बाटल्या काढा, पाण्याच्या बाटल्या.
या घाटाचं काय नाव आहे? भोसले घाट. भोसले आपल्या महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज की
देखिए, भोसले घाट है शिवाजी महाराज का. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! माझं जरा घ्यावं तिकड. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे! बोलो भारत माता की वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की! कोल्हापूरच्या अंबाबाईच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. सिंधिया घाट. काहीतरी घोषणा द्या. हे बघा. अहो भैया, अहो त्या भैयाला तो सांगणार आहे, तो त्याला खरं ऐकू येईल का ह्यातनं? होय, कोण सांगणार आहे इथं? हो भैया, घाट का इकडं बघा. पिकून पिवळी झाली भात सौख्याच्या साजणी, गंगा आली रे अंगणी, गंगा आली रे अंगणी. आता दुसरं सांगतो. नकोस नौके परत फिरू, नकोस नौके ऊर भरू, श्रीरामाला गात न्यावया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे टडटन टटन टटन असं म्हण. जय गंगे टडटन टटन टटन, जय जय राम, जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. बोलो गंगा मैया की.
कृष्णामाई संथ वाहते, कृष्णामाई तीरावरल्या सुख दुःखांची, तीरावरल्या सुख दुःखांची, जाणीव तिजला नाही शंख वाहते कृष्णामाई. कुणी न तिजला मरती माता तुलवता पाषाणाची घडवून मूर्ती, घडवून मूर्ती, तो तिजणार नाही
छान. बोटीतून सर्व घाटांचे आम्ही दर्शन घेतले. बोटीतून सर्व घाट आम्ही पाहिले आणि नंतर आम्ही मीरा घाटावर उतरलो आणि तिथून आम्ही काशी विश्वेश्वर मंदिराकडे निघालो. मीरा घाटावरून उतरून बोळाबोळातून आपल्याला काशी विश्वेश्वर मंदिराकडे जाता येते. इथून गेले की गेट नंबर 2मधून आपण काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो आणि हे अंतर साधारण अर्धा किलोमीटर आहे. त्यामुळे इथे चालण्याची तयारी ठेवली पाहिजे.